Hello friends, तर माझं नाव Vallabh Bothre आहे. मी ऑथर आहे, मी इंजिनियर आहे. तसेच मी तुम्हाला माहितीच आहे की आपण फायनान्शियल प्लॅनिंगचे मी 7 स्टेप तुम्हाला सांगणार आहे. त्यामधल्या मी आज तुम्हाला तिसरा स्टेप सांगणार आहे. तर त्याच्या आधी मी तुम्हाला आपण पहिला स्टेप्स कुठला होता, हा सेविंग्स होता. तर सेविंग्स हा असा प्रकार आहे की आपल्याला जर जोपर्यंत आपण सेव्ह नाही करत आहे तोपर्यंत आपण इन्व्हेस्टमेंट नाही करू शकत आणि तसंच आपण आपला वेल्थ ग्रो नाही करू शकत. ठीक आहे. जसे आपण जर आपण सकाळी जो आपला पाणी येतो, जर तुम्ही मुंबई शहरामध्ये राहत असाल आणि जर BMCचं सकाळी जर पाणी येतो, तर तुम्ही सकाळी सगळं पाणी वापरून टाकला तर दिवसभरात तुम्ही काय करणार? तसंच सेविंग्स हा असा आहे, जेव्हा आपल्याला एखादा इन्कम येतो तेव्हा आपल्याला सेविंग करणं हे भाग आहे. थोड्या सेविंग करा, नंतर थोडं नंतर ठेवा, जे उद्या असू शकतं, पुढच्या महिन्यात असू शकतं, काही गोल्स असतील, इयरली गोल्स असतील, त्याच्यासाठी आपण सेविंग्स करतो. दुसरा पार्ट मी तुम्हाला सांगितलेलं की लायबिलिटीज. आता लायबिलिटीज काय, जसे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असणार होतं की लायबिलिटीज हे खूप सोपं आहे, खूप घेणं सोपं आहे. आज आपण सेविंग्स करत नाही आहे, आपल्याकडे पैसा नाही आहे, नसल्यामुळे आपण कर्ज घेतो. कर्ज आज घरासाठी घेतो, गाडीसाठी, सगळ्या गोष्टी आपण कर्जावरूनच घेतो. आज आपल्याला अशी सवय झाली आहे की सगळ्या गोष्टी आपण कर्जामधून घ्यायचं आणि नंतर हाच कर्ज आपण तुम्हाला जगून देत नाही आहे, तुम्हाला स्ट्रेस देतो, तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला टेन्शन येण्याचा हा भाग पाडतो. तसंच मित्रांनो, आज मी तुम्हाला तिसरा स्टेप सांगणार आहे. ठीक आहे, तर तिसरा स्टेप आहे टॅक्स प्लॅनिंग. तर tax planning, so what is tax? हा टॅक्स असा प्रकार काय, टॅक्स is something जे आपण गव्हर्नमेंटला आपण पे करतो, राईट आहे. तर मी पहिलं तर तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन बोलेन, जर तुम्ही टॅक्स पे करत असाल तर नंबर 1 की तुम्ही पहिला तुमची अर्निंग चांगली असणार. आता अर्निंग थोडी चांगली आहे म्हणून तर तुम्ही थोडा टॅक्स देताय. दुसरी आहे तुम्ही कॉन्ट्रीब्युशन देताय गव्हर्नमेंटला, आज गव्हर्नमेंटला सहकार्य करतायत, बरोबर. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला कॉंग्रॅच्युलेट केलेलं आहे. तर टॅक्ससाठी कसं आहे की पहिली तर टॅक्स कसं आहे, तुम्ही वर्षाच्या स्टार्टिंगपासूनच करायला सुरुवात करा. हा म्हणजे plan your taxes at the starting of the year, correct आहे. आता त्याच्यामध्ये बरेच असे इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंट आहेत, जसे की लाईक ATC आहे, ATD आहे, हे आपल्याला सेव्हिंग टॅक्ससाठी कामाला येत आहेत. तर पण लक्षात ठेवा, प्लीज नोट, तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट काढत असणार तर फक्त सेव्हिंग्स म्हणजे टॅक्सला सेव्ह करण्याच्या ह्याच्यावरती ठेवू नका. फक्त मला टॅक्स सेव्हिंगच्या हिशोबाने ठेवू नका. हेही बघा की इन्व्हेस्टमेंट तुम्हाला रिटर्न पण चांगले देईल, बरोबर आहे. तर त्या बरेच गव्हर्नमेंट बेनिफिट देतो, बरेच बाकी बरेच जसे की सुकन्या समृद्धी प्लान आहे, PPF आहे, असे गव्हर्नमेंट फॅसिलिटी देतो, ते यूज करा. त्यानंतर अदर ऑप्शन्स आहेत, LIC आहेत, मेडिकलचे आहे, तर असे बरेच ऑप्शन्स आहेत ज्याच्याने आपला टॅक्स आपला वाचला जातो. तर आणि इन्व्हेस्टमेंट हा आपल्याला ट्रिपल ॲडव्हान्टेज देतो. पहिले तर आपल्याला आपली टॅक्स सेव्हिंग करतो, सेकंड आपल्याला आपला जो कॉर्पस फंड आहे तो बिल्ड करतो आपण, कारण की रेग्युलर सेव्हिंग करतो ना आपण, रेग्युलर आपले प्रीमियम्स असतात, तर त्यांनी आपला कॉर्पस बिल्ड होतो. तिसरी गोष्ट, आपण आपला जो इंटरेस्ट त्या कॉर्पस फंडवरती आपल्याला इंटरेस्ट पे भेटत जातो, करेक्ट आहे. तर हे लक्षात ठेवा की हे असं इन्व्हेस्टमेंट पण आहे. आता त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मी जर सांगायचं असेल तर इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये पण असे 3 स्टेजेस आहेत जे फार फार लोकांना माहितीही नाही आहे आणि फार लोक सांगतही नाही आहे. जसे की पहिला स्टेज आहे इन्व्हेस्टमेंट स्टेज आहे, दुसरा स्टेज आहे ॲक्युम्युलेशन स्टेज आहे, तिसरा स्टेज आहे विड्रॉल स्टेज आहे. आता हे काय, आता इन्व्हेस्टमेंट स्टेज हा काय आहे, जेव्हा आपण पैसे गुंतवतो <clears throat> हा इन्व्हेस्टमेंट स्टेज आहे. ॲक्युम्युलेशन म्हणजे त्या पैशाला इंटरेस्टवरती इंटरेस्ट ॲक्युम्युलेट होतो, पैसे जो फंड असतो आपण इन्व्हेस्ट केलेला त्याच्यावरती इंटरेस्ट लागून परत त्याच्यामध्ये जमा होत राहतात. तिसरी विड्रॉल म्हणजे पैसे काढण्याच्या टायमाला. आता ह्या 3 स्टेजेसमध्ये जसे की आहे तर त्याच्यामध्ये नंबर 1 काय, EEE, EE म्हणजे एक्झेम्प्ट एक्झेम्प्ट एक्झेम्प्ट, बरोबर. दुसरा आहे ETE म्हणजे एक्झेम्प्ट टॅक्स एक्झेम्प्ट, तिसरा EET exempt exempt tax. आता हे काय आहे तुम्हाला थोडं कन्फ्युजन वाटत असेल, पण तुम्हाला हे खूप गरजेचं आहे. आता EEE म्हणजे काय, हा तिन्ही जागेवरती टॅक्स आहे, सॉरी तिन्ही जागेवरती एक्झेम्प्ट कसा आहे. तर आता तुम्ही एक्झाम्पल मी जर बोललो की ह्याचा एक्झाम्पल आहे कोणत्या तरी LIC पकडा, PPF पण पकडा. तर ह्याच्यामध्ये कसं आहे की तुम्ही जेव्हा पैसे गुंतवता तुम्हाला टॅक्स लागत नाही, तुम्हाला गव्हर्नमेंटला टॅक्स भरण्याची गरज नाही, बरोबर. सेकंड, जेव्हा त्याच्यावरती इंटरेस्ट अक्युमुलेट होतो, तुम्ही जो फंड टाकलाय त्याच्यावरती पण टॅक्स लागत नाहीये, करेक्ट. आणि जेव्हा तुम्ही विड्रॉल करता, तुम्हाला मॅच्युरिटी होतो, करेक्ट, तेव्हाही तुम्हाला टॅक्स लागत नाही. तर हा एक प्रॉपर इन्व्हेस्टमेंट प्लान आहे. सेकंड ETE आहे, ज्याच्यामध्ये काही असे इन्व्हेस्टमेंट प्लान आहे ज्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा तर टॅक्स लागत नाही, पण तुमचा इंटरेस्ट अक्युमुलेट होतो ना त्याच्यावरती तुम्हाला टॅक्स लागतो, बरोबर. आणि लास्टला विड्रॉलला टॅक्स लागत नाही. तसंच EET आहे, त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केल्याच्या नंतर तुम्हाला टॅक्स लागत नाही, इंटरेस्टवरती टॅक्स लागत नाहीये. पण तुम्हाला जर विड्रॉल आहे, तुमचा पेन्शन प्लान आहे, तर त्याच्यामध्ये एक काही टप्प्यावरती काही एक अमाऊंटच्या नंतर तुम्हाला हा टॅक्स लागतो. तुम्ही इन्व्हेस्टमेंट प्लॅन करता तर विचार करून करा, ठीक आहे. आणि मी तुम्हाला एक क्लिअर करून सांगतो, मी जस्ट तुम्हाला फक्त फंडामेंटल देतोय, एक बेसिक्स ऑफ टॅक्स प्लॅनिंग सांगतोय, करेक्ट आहे. माझा अजेंडा काय की तुम्ही तुमच्या टॅक्स प्लॅनिंगला ऑप्टिमाइज करा, ज्याच्याने where you can reduce your money आणि तुम्ही तो तुमच्या इन्व्हेस्ट करू शकता, ठीक आहे. इन्व्हेस्ट कुठेतरी करून तर जेवढा तुम्ही टॅक्स कमी करू शकता. असं नाहीये की गव्हर्नमेंटला पैसा नाही भरायचा आहे, तुम्हाला गव्हर्नमेंटला पैसा द्यायचाच आहे, हा चांगला आहे, पण अवॉइड करणं हा चांगला नाहीये, करेक्ट आहे. आणि हे लक्षात ठेवा, गव्हर्नमेंटचे नेहमी रूल्स लॉज चेंज प्रत्येक वर्षी चेंज होत राहतात, तर make sure you connect with your financial advisor also. मित्रांनो, मी तुम्हाला हे का फायनान्शियल प्लॅनिंग सांगतोय, कारण की जसं आज बोलतो की एक पूर्वीचा एक जमाना होता की जर तुम्ही शिक्षण नाही घेतलं तर तुम्ही अशिक्षित तुम्हाला मानलं जातं. पण आजच्या तारखेला जर तुमच्याकडे फायनान्स नॉलेज नाहीये तरीही तुम्हाला अशिक्षित म्हटलं जाईल, कारण की हे जग पूर्ण पैशावरतीच चालतंय. फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगायला गेलो तर तुम्ही जर तुमच्या मुलाला सायंटिस्ट बनवताय, डॉक्टर बनवताय, कितीही मोठा टॅलेंटेड तुम्ही बनवलात, पण त्याला जर फायनान्शियल नॉलेज नाही, त्याला कमवताच आलं नाही, तर तो घरी बसून काय मग काय ते कामाचं आहे ते सायंटिस्ट आणि इंजिनियर म्हणा, डॉक्टर म्हणा. जर त्याला फायनान्स नॉलेज नाही, त्याला पैसा कसा वाढवता येतो हे सगळं तो फक्त he can live with it, he can do a living, but he cannot accumulate wealth in the future. मग फायनान्स, जर तुम्ही फायनान्शियल प्लॅनिंगच नाही केली तर तुम्ही Financial Freedom तुम्हाला कधीच मिळणारच नाही, राईट आहे. तर मी हे तुम्हाला काही बेसिक्स गोष्टी सांगतोय आणि हे फाउंडेशन आहेत, हे फाउंडेशन आहेत. हे जर तुम्हाला माहीत नसेल, कारण की फक्त Financial Freedom म्हणजे भरपूर जास्त पैसा असला असं नाहीये, बरोबर. तुम्ही जेव्हा तुमचा पैसा तुमच्यासाठी पैसा कमवायला लागला तो तेव्हा Financial Freedom मिळतो, राईट आहे. जे काही तुम्ही करता, आज तुम्ही जॉब करताय, बिझनेस करताय, पण तुम्ही एक लक्षात ठेवा, जर तुम्ही 20-25 दिवस जर जॉबला गेलात नाही किंवा बिझनेसला गेलात नाही तर तुम्हाला पैसा मिळणार नाहीये. त्याला Financial Freedom नाही म्हणत आहे. Financial Freedom कुणाला म्हणताय की जेव्हा तुमचा पैसा तुमच्यासाठी कमवायला लागेल. असे बरेच ऑप्शन आहेत. जर तुम्हाला पुढे काय माझ्या व्हिडिओला, माझ्या यूट्यूबला सबस्क्राईब करा, मी तुम्हाला असाच नॉलेज शेअर करेन आणि असाच तुम्हाला पहिला फायनान्शियल स्टेबल करेन आणि त्यानंतर तुम्ही फायनान्शियल स्टेबल एकदा तुम्ही अचीव केलात तर तुमचा फायनान्शियल फ्रीडमचा दरवाजा तुमच्यासाठी ओपन होईल.
ठीक आहे. तर तुम्हाला माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर माझं नाव Vallabh Bothre आहे. मी इंजिनियर आहे, मी ऑथर आहे. तसंच मी लोकांचे 4 भागामध्ये मदत करतो, जसे की मी फायनान्शियल प्लॅनिंग करतो. त्यानंतर हा व्हिडिओ त्याच्यावरतीच आहे. फायनान्शियल प्लॅनिंग करतो, फायनान्शियल मॅनेजमेंट करतो. सेकंड गोष्ट, मी एम्पॉवर करतो लोकांना. मी आणि एम्पॉवरवरती मी एक बुकही लिहिलेली आहे. त्या बुकचं नाव awakening the boss within housewife. हा इंग्लिशमध्ये पण आहे आणि मराठीमध्ये पण आहे. तिसरी गोष्ट, मी मिड करिअर लोकांना गायडन्स करतो. ठीक आहे, करिअर गायडन्स, करिअर सक्सेस मी लोकांना त्याच्यामध्ये मदत करतो. चौथी गोष्ट, मी रिलेशनशिपचे काउन्सिलिंग करतो, शेअरिंग the relationship wisdom. ठीक आहे, रिलेशन खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, कारण की आज आपण आपला जर पार्टनर आपल्याला सपोर्ट नाही करू तर आपण पुढे वाढू नाही शकत. लक्षात आलं का? तर या गोष्टीमध्ये आहे. तर मी मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की जर हा व्हिडिओ मी सोशल मीडियामध्ये शेअर करतोय, मी यूट्यूबमध्ये शेअर करतोय, तुम्ही माझ्या प्रायव्हेट ग्रुपमध्ये जर जॉईन झालात तर बरं होईल, कारण की मी जे व्हिडिओ सोशल मीडियामध्ये टाकणार आहे ते कदाचित तुम्हाला भेटतील ना भेटतील गॅरंटी नाही आहे. पण तुम्ही जर माझ्या ग्रुपमध्ये असाल, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब कराल तर तुम्हाला डायरेक्टली हा व्हिडिओ तुम्हाला भेटेल. ठीक आहे, तर सबस्क्राईब करा, माझे ग्रुप जॉईन करा. मी माझे लिंक्स शेअर केले आहेत. जर तुम्हाला Financial Freedom बनायचं असेल तर नक्कीच माझ्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि सबस्क्राईब करा. Thank you. God bless you. Have a great day.